नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या पिंक तैवान पेरूच्या बागेत आहे. तर आपला निम्मा प्लॉट चालू आहे, बघू शकता निम्मा प्लॉट चालू आहे आणि निम्म हार्वेस्टिंग झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता आपले निम्मा प्लॉट छटणी झालेला आहे, छटणी करून घेतलेला आहे. पंधरा सप्टेंबरची छटणी आहे. ह्या प्लॉटला पंधरा दिवस झालेले आहे छटणी करून. आणि शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा आत्ता असा प्रॉब्लेम चालू झालेला आहे की ज्यांनी जून जुलैमध्ये छटणी केलेली आहे त्यामध्ये सेटिंगचा भरपूर मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम जाणवायला लागलेला आहे. काहींचे झाडं उंच जायला लागलेले आहेत किंवा तीन दोन तीन फूट झाले काडी तयार झाली तरी त्याला कळी निघत नाही आणि सेटिंग होत नाही. तर अशा वेळी शेतकरी मित्रांनो, नियोजनबद्ध काम करणं गरजेचं आहे. पाऊस ह्या वर्षी जास्त झालेला आहे आणि झाडामध्ये नायट्रोजन नत्राचं प्रमाण जास्त असल्यामुळे, जास्त होत असल्यामुळे पावसामुळे, त्यामुळे झाडावरती सेटिंगला भरपूर प्रॉब्लेम यायला लागलेला आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता पाऊस थोडा थांबलेला आहे आणि आपले दहा ते पंधरा दिवस झाले छटणी झालेली आहे. तर बघू शकता आता लहान लहान डोळे फुटायला लागलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपला माल आत्ता छटणी झाल्यानंतर ना पंधरा फेब्रुवारी ते तीस फेब्रुवारी ह्या पिरियडमध्ये आपला माल निघून जात आहे, हार्वेस्टिंग संपत आहे. तर त्या पिरियडला ऊन वाढायला चालू होतं. तर त्यासाठी आपल्याला माल आतल्या काडीला जेवढं झाडाच्या जवळ म्हणजे काडी नवीन काडी फुटल्यानंतरनं काडीच्या लगेच दोन दुसऱ्या ते तिसऱ्या डोळ्यावरती माल निघणं आणि सेटिंग करणं महत्त्वाचं आहे. कारण उष्णता वाढल्यानंतरनं झाडाला सावलीची गरज असते उन्हाळ्यामध्ये, जेणेकरून सनबर्निंगचा प्रॉब्लेम आपल्याला जाणवू नये, झाडावरती कॅनोपी भरपूर राहावी, त्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तर त्यासाठी तुम्ही आपल्याला फॉलो नक्की करा आणि पेरूचे असेच अपडेट तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.